Hello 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 guys, I know I know I know, ह्या व्हिडिओसाठी बराच वेळ गेला, खूप लेट झाला व्हिडिओ, खूप लेट, कारण 20-21 दिवस गेले तर त्याच्यात 1 तारखेला सुरुवात केलेली आणि आज आले 21 तारीख, जवळजवळ 20 दिवस गेले आहेत. बट तेवढा वेळ लागणारच, कारण बाईकमध्ये थोडेसे फार मॉडिफिकेशन होते, काय काय चेंज करायचं होतं. आणि मेन विषय असा होता की तिची मेन चॅसिसच बेंड होती, तीच चेंज करायची होती, त्याच्यामुळे थोडा वेळ गेला. बाईक झालेली, बट अजून चेंज करूया थोडंसं काहीतरी, अजून थोडं इम्प्रूव्ह करूया, असं करता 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 हे 20 दिवस गेले. तरी पण अजून थोडंसं काम बाकीच आहे. त्याच्यावरती आपलं यूट्यूब आणि इन्स्टा दोन्हीचं नाव आणि टाकीवरती थोडेफार स्टिकर्सचा काहीतरी एक बघायचं आहे, काय करायचं जरा कळवा ह्याच्यात मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. एक स्टिकरचा काहीतरी मला आयडिया द्या की बाबा असा हा स्टिकर थोडा त्याच्यावरती चांगला वाटेल काहीतरी काय, कारण माझा एक बेसिकच प्लॅन आहे, टाकीवरती हिरोची नावं लावायची दोन क्रोममध्ये आणि आपली यूट्यूब आणि इन्स्टाचं नाव टाकायचं दोन्ही साईडून, बस विषय संपला एवढाच. काय काय म्हणतात मित्र म्हणतात की ते हाय तशीच ठेव, पण पांडून पकडला नाही ना लावतील ते, तो विषय झाला. आणि खर्च तर काय सांगता, असं म्हणजे खर्च काय सांगायचा, आपलीच बाईक आहे, आपल्यालाच काम करायचं त्याच्यावरती, आपल्यालाच तिची काळजी घ्यायची म्हटल्याच्या नंतर तिचा खर्च काय असा मोजून चालणार नाही. झाला खर्च असा झाला आहे की किस्सा फुल रिकामी, फुल रिकामी किस्सा. तरी पण आपण स्ट्रगल करतोय, स्ट्रगलमध्ये हे सगळं होणारच. तरी तुम्ही तुमचा सपोर्ट असाच ठेवा, ह्याच्यापेक्षा जास्त सपोर्ट करा असं मी तुमच्याकडे विनंती करेनच. आणि लाईक करा, शेअर करा, भरपूर भरपूर शेअर करा आणि नवीन नवीन माणसांकडे असं पोहोचू देत व्हिडिओ, थोडा पुश होऊ देत, आपली पण थोडीशी रीच वाढू देत, आपल्याला पण लवकरात लवकर आपले 2K complete करायचे आहेत. आणि एवढंच, बस एवढंच होतं. व्हिडिओ एन्जॉय करा आणि लाईक करा, लाईक शेअर सबस्क्राईब ठोका. चला.
So hello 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 guys, welcome back to the channel. This is Warrior OP. Hello my guys and brothers and sisters, कसे आहात सगळे? तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओचा विषय काय खास नाही एवढा, बट तरी पण आपण ट्राय करतोय. आज आपण ऑफिसच्या नंतर एक सनसेटचा विषय बघूया. परवा पण गेलो, परवा पण काही जमलं नाही, बरोबर बंद व्हायच्या टायमिंगला आपण पोचलो. तर तिकडे नाही, आज तिकडे तो विषय नाही, आपण बघूया टेबल पॉईंट ट्राय करूया. कारण तो आता 5:30 वाजता बंद होईल लाईट हाऊस.
मग काय आपला आणि आपलं ऑफिस आहे 6:30चं. 6:30च्या नंतर सुटल्याच्या नंतर भेटेल काय? चान्सच नाही आहे, नो चान्स. बाप ट्रॅफिक यार, हे रस्त्याची कामं कधी होतील काय? एकतर भेंडी बाईक चांगली घ्या, नाही तर ह्या रस्त्यावरती मरा. आपली लायकी नाही टुरर बाईक घ्यायची. So hello guys, welcome back to the channel. This is Warrior OP. How are you my friends and बबडीज? कसे आहात सगळे? हसताय ना, मजेत आहेत ना? तर आजचा व्हिडिओ स्पेशल नाही आहे, रेग्युलरच आहे. कसा ब्लॉगसाठी काहीतरी कंटेंट पाहिजे म्हणून आपण आता चाललोय ऑफिसला. ऑफिसमध्ये कंटेंट नाही आहे, कंटेंट आहे ऑफिसच्या बाहेर. तर संध्याकाळी आपण ट्राय करतोय की आपण जाऊयात एक सनसेटसाठी टेबल पॉइंटला, कारण लास्ट टाइम आपण गेलो होतो लाईट हाऊसच्या इकडे, बट लाईट हाऊस बंद होतं 5:30 वाजता, तर काही चान्सच नाही आहे, कारण आपलं ऑफिस सुटणार आहे 6:30ला. तर बघूया आता आपण आता चाललोय ऑफिसला. ऑफिस झाल्याच्या नंतर एक मिनिट, कीचड. ऑफिस झाल्याच्या नंतर आपण ट्राय करूया जायचं तिकडे. हा यार, आहे थोडासा फ्रेश मूड आहे आज, पण आज असा विषय पण आहे की आपल्या बाईकचं काम आहे, थोडं थोडं काय बरंच काम आहे. आपल्या या बाईकची चेस, बाकीचे थोडेफार पार्ट्स बदलायचेच आहेत, पूर्ण बदलायचेच आहेत. मी नेऊन ठेवली आहे चेस, काल घेतली आहे, ती ठेवली आहे भावाकडे, भावाच्या गॅरेजला ठेवली आहे. आता ती फक्त चेंज करायची बाकी आहे, त्यासाठी मला आता गाडी सोडायला लागणार आहे त्याच्याकडे. गाडी सोडल्याच्या नंतर आपल्याकडे काय उरणार, काय उरणार, त्याच्यामुळे हा ब्लॉग करून घेतो आणि मग हा ब्लॉग करून घेतो आणि मग ठरवूया पुढचं काय करायचं. घरातल्या घरातच आपण एक साधारण एक कुकिंग ब्लॉग वगैरे बनवायचा प्रयत्न करू, कारण मला जेवण तर काय बनवता येत नाही, तरी पण एक कुकिंग ब्लॉग बनवायचा प्रयत्न करू. कारण रूमवरती आहेत साहेब, राजसाहेब आहेत रूमवरती, ते बनवतात जेवण, त्यांना कंटेंट बनवूया, त्याच्यात काय विषय आहे मोठा. तर बघूया कसं होतंय. खर्चाचे दिवस येत आहेत, मोठे मोठे खर्चाचे दिवस येत आहेत आणि पेमेंट ठोस, झिरो पेमेंट, झिरो.
तर मित्रांनो, न्यू अपडेट, आपली गाडी गेली आहे गॅरेजमध्ये. आता 4-5 दिवस तरी काय दिसणार नाही, त्यामुळे ब्लॉग म्हणजे काय नाहीच, अजिबात नसल्याच्या लेवललाच आहे. तर बघूया गाडी कधीपर्यंत भेटते. गाडीची चेस, परत डेंट वगैरे आहेत भरपूर, ते चेंज करायचे आहेत. परत ते पेंट वगैरे करून घ्यायचे आहेत पार्ट्स थोडेफार, आणि बरंच काय काय थोडंसं असं वाटतंय करूसं त्या गाडीमध्ये मॉडिफाय. बघूया, आपल्याकडे काही पैशाची कमतरता आहेच बरीच, तरी पण बघूया थोडं ॲडजस्टमेंट करून इकडं तिकडं काहीतरी काहीतरी होईल, ते करू आपण. त्याच्यात आपण आपल्याला परत पुढचा गार्ड लावून त्याला तो रोप रॅप करतात ना, रोप रॅप करतात, ती रॅप पण करायची आहे. आणि मेन फॉग लॅम्प बसवायचे ते चांगले. आपली हेडलॅम्प थोडी कमी पडते रात्री पण, आणि आता पावसाचा सीझन आहे तर मग थोडी जास्त लाईट असावी म्हणून. तर बघूया. तर हाच होता अपडेट. आपण ठरवत होतो की सनसेटला जाऊयात, पण नाही जमलं जायला, थोडे इश्यूज आले थोडे. तर जाऊ दे, भेटू आपण मध्ये आधीमध्ये तिकडे जात जाऊ गॅरेजला आणि थोडे अपडेट घेत राहू. तोपर्यंत तुम्ही एन्जॉय करा आणि सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि जाऊ देत, थोडा रीच येऊ देत, करा शेअर करा भरपूर. चला.
Hello guys, it's day 4. आपली बाईक गॅरेजला आहे, बघायला जातोय आपण काय करायचं त्याच्यासाठी. हे तो पार्ट आहेत, पार्ट घेतलेले आहेत ऑलरेडी, तिथे काही पार्ट आहेत दिलेले. आता आपण जातोय, चेस तर दिलेले आहेत ऑलरेडी, भरून झालंय त्याच्यात सगळं सामान भरून झालंय. याचा अर्थ आले बऱ्यापैकी असेंबल गाडी, पण अजून थोडेफार चेंजेस आहेत.
फॉग लॅम्प वगैरे ते चेंजेस त्याच्यानंतर आहेत. फक्त आता असं आहे, मेन विषय असा आहे की आपण 2 दिवस गाडी बघितलेली नाही. 2 दिवसात गाडीत काय काय झालंय, काय काय विषय काय माहिती नाही. हॅझार्ड लाईटचा पण विषय करायचा आहे. ते चार इंडिकेटर पेटतात ना, हो चार इंडिकेटर पेटून राहतात ना, तो विषय बघायचा आहे. आणि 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 हाही बरंच काय काय करायचंय, बघूया. जातोय आता डायरेक्ट. भावाने तयार करून ठेवला नाही आहे बाईक. भावाचं गॅरेज आहे आपलं इथं विमानतळला, विमानतळ मनोहर तांबे. त्याचा नंबर वगैरे सगळा असेल इथेच. जेव्हा मी गाडी बघायला जाईन लगेच डिस्क्रिप्शनमध्ये आणि व्हिडिओमध्ये पण त्याचा नंबर आणि बाकी सगळं टाकून ठेवेन, ॲड्रेस सकट. तर चांगलं चांगलं काम करतो गाडीची. गाडी आफ्टर आणि बिफोर दोन्ही पण सर्व्हिस, आपलं सॉरी बिफोर आणि आफ्टर सर्व्हिस दोन्ही पण चांगले आहेत, चांगला.
अजून टाकी बाकी आहे, टाकी आहे बाकी. Black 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 black, all black. I am also black. Yo, अजून बरंच काम बाकी आहे. अजून टेंट पेंटचं जर झालं, अजून स्टिकर्स वगैरे बाकी आहेत. परत त्याच्यावरती अजून आपला लोगो, लोगो म्हणजे आपलं नाव, यूट्यूब आणि इन्स्टा दोन्ही. आणि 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 काय बसवायचं. पहिला पाऊस भिजलोय बाबा, पहिला पाऊस, पहिला पाऊस म्हणजे पहिला पाऊस नाही, मी त्या बाईकवरून ह्या सीझनचा पहिला पाऊस एन्जॉय केला आहे. हा, दमलोय, थंडी लागते, जातो घरी, आंघोळ करतो. बाय. असा थोडाफार लुक आहे. All black black this black this black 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 all black. थोडं स्टिकर वगैरे लावायचं इथं, आपलं इथं नाव, इन्स्टा आणि यूट्यूब दोन्ही साईडला, बोथ साईड. इथे काहीतरी दुसरा एक स्टिकर लावायचा प्लॅन आहे. चालू करून बघूया. ओ फ्लॅशर, मेन फ्लॅशर, आपल्याला फ्लॅशर लावायचा होता, फ्लॅशर लावला आहे. आणि ह्याच्यात अजून बरेच मोड आहेत. हा फास्ट आहे, मागाची स्लो होता, हा फास्ट आहे. अजून आहेत मोड. त्याच्यानंतर न्यूट्रल आहे, नॉर्मल आपली लाईट अँड डॅन.
फॉगलॅम्प पण इन्स्टॉल्ड आहेत त्याचे. आता मेन त्याचं काम तेव्हा आहे जेव्हा पाऊस येणार, मेन काम तेव्हा आहे. आणि हा डिपर आहे त्याचा येल्लोमध्ये आणि हा त्याचा अप्पर आहे. आपण थोडं दाखवतो तुम्हाला त्याचा main looked, how is this looking. आता हा बंद आहे, ही आपली नॉर्मल लाईट आहे. ठाट चल, फुल फुल प्रकाश आहे ऑल, फुल प्रकाश, रोशनी ही रोशनी, जिंदगी में रोशनी ही रोशनी. एक मिनिट, गाडी लावतो एकदम रोशनी वन फुल. Okay, that's nice. जाऊया रूमवरती आणि फ्रेश होऊया. थोडासा पार्ट अजून एक रेकॉर्ड करायचा आहे पार्ट मागचा थोडासा, आणि बघत राहा, असंच सपोर्ट करत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि थोडीशी रीच वाढवा. करतोय प्रयत्न, त्या प्रयत्नांना थोडंसं फळ देण्याचं काम तुमच्याकडून पण होऊ दे, म्हणजे थोडासा सपोर्ट करा, बाकी काही विषय नाही. आपण अशीच मेहनत करत राहू. गाडीचं आता काम झालेलं आहे, त्याच्यामुळे ट्राय करूया की ब्लॉग होत तसे म्हणजे होत राहतील रेग्युलर बेसिसवरती आणि आपलं एक्सप्लोरिंग होत राहू दे. आता नेक्स्ट आपला स्टॉप आहे टिकळेश्वर. ठीक आहे, भेटूया. डायरेक्ट जातो, फ्रेश होतो आणि पुढचं काय आउटरो देऊया, तिथंच देऊया. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमच्या भावाला. Peace out.